नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच आज मी तुमच्यासमोर एक नवीन छानशी गोष्ट घेऊन आली आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सासरी पहिला पदार्थ बनवण्याचा दिवस, नवीन नवरीची गोष्ट. शेवटी तो दिवस आला होता जो प्रत्येक नवरीच्या आयुष्यात एक वेगळं महत्त्व घेऊन येतो. सासरी पहिल्यांदा पदार्थ बनवण्याचा दिवस. साधना लग्न होऊन नुकतीच सासरी आली होती. नवीन घर, नवीन लोक, नवीन वातावरण, सगळंच तिला अजून अनोखं वाटत होतं. पण मनात एक प्रकारचं धडधडतं उत्सुकतेचं मिश्रण होतं, कारण आज तिच्या कलेचं पहिलं प्रदर्शन होतं. पहाटेची गडबड आणि तयारी. सकाळी लवकरच साधना उठली. तिने आईकडून शिकलेली सवय होती, स्वयंपाकघराचं पहिल्यांदा दर्शन घेणं म्हणजे शुभ मानायचं. स्वयंपाकघर स्वच्छ होतं, पण सासूबाईंनी आधीच काही तयारी करून ठेवली होती. साधनाने मनोमन ठरवलं होतं की आज काहीतरी खास करायचं. पण प्रश्न होता, काय करायचं? सासूबाईंनी तिला विचारलं, काय करणार आहेस? काही मदत हवी का? साधनाने लाजून सांगितलं, आज पुरणपोळी करायची इच्छा आहे. सासूबाईंनी हसतच सांगितलं, चांगलं आहे, पण पुरणपोळी थोडी कठीण असते, तुला जमेल का? साधनाने ठामपणे हलव मान हलवली. ती पक्का निर्धार करून आली होती की पहिल्या दिवशी काहीतरी खास बनवायचं. सुरुवात आणि अडचणी. साधनाने आटोकाट तयारी सुरू केली. पुरणासाठी चण्याची डाळ शिजायला ठेवली. ती उकळत असताना गोडसर पुरणाची चव बरोबर यावी यासाठी गूळ आणि जायफळाचं प्रमाण नेमकं मोजायला सुरुवात केली. पण स्वयंपाकघरात नवीन असल्यामुळे तिला प्रत्येक वस्तू कुठे आहे हे माहीत नव्हतं. हळदचं भांड भांडं कुठं ठेवलं आहे? साधना विचारत होती. सासूबाई हस हसून म्हणाल्या, हळदीची गरज नाही गं, पण मी तुझ्यासोबत आहे, तू फक्त मनापासून कर. डाळ शिजल्यानंतर तिने मिक्सरमध्ये ती नीट घुसळून गुळासोबत पुरण तयार केलं. पण पुरणाला थोडासा घट्टपणा यायला वेळ लागत होता. मनातल्या मनात ती स्वतःला धीर देत होती, पहिल्याच वेळी नीट जमलं पाहिजे. पोळ्या लाटण्याचं कसब. पुरण तयार झाल्यावर पोळ्या लाटायला घेतल्या. सासूबाई आणि नणंद सोबत होत्या. त्यांनीही साधनाला टिप्स दिल्या. पोळी लाटताना पुरण बाहेर आलं तर घाबरायचं नाही, हळूहळू करायचं. साधनाने तो सल्ला मनावर घेतला, पण पहिली पोळी करताना पुरण बाहेर आलं आणि ती थोडीशी गोंधळली. काही हरकत नाही, हळूहळू हात बसेल, सासूबाई म्हणाल्या.
दुसऱ्या तिसऱ्या पोळ्या मात्र चांगल्या लाटल्या गेल्या. साधनाला समाधान वाटत होतं. तव्यावर त्या भाजल्यावर सुगंध घरभर दरवळला. सगळ्यांनी कौतुकाने पाहिलं. पहिल्या पदार्थाचं कौतुक. दुपारी जेवणानंतर सगळे जेव्हा टेबलावर बसले, तेव्हा साधनाच्या हातच्या पुरणपोळ्या वाढल्या गेल्या. सासऱ्यांनी पहिला घास घेतल्यावर हा हसत म्हणाले, "वा, अगदी गोड झाल्या आहेत." सासूबाई आणि नणंदही खुश झाल्या. नवऱ्यानेही तिला हळूच डोळ्यांनी शुभेच्छा दिल्या. त्या क्षणी साधनाच्या मनातलं टेन्शन निघून गेलं. आणि तिला समाधान वाटलं की पहिल्याच प्रयत्नात ती यशस्वी झाली होती. शेवटची शिकवण. त्या दिवसानंतर साधना स्वयंपाकघरात अधिक आत्मविश्वासाने काम करू लागली. तिने पहिल्या दिवशीच शिकलं की स्वयंपाक हा केवळ कौशल्याचा विषय नसून तो प्रेमाने आणि जिद्दीने करायचा असतो. सासरी पहिल्यांदा पदार्थ बनवणं ही केवळ एक प्रथा नव्हती, तर ती साधनासाठी सासरच्या घरातल्या प्रेमाच्या प्रवासाची सुरुवात होती. त्या दिवशीची पुरणपोळी प्रत्येकासाठी फक्त जेवण नव्हतं, तर ती प्रेम आणि जिव्हाळ्याची गोड आठवण होती. तर ही होती साधनाची नव्या नवरीची छानशी गोष्ट. तर तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर छान छान कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.